नमस्कार, कृष्णा न्यूजमध्ये आपलं स्वागत. सर्वप्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
स्वतःच्या संस्कृतीला कमी लेखून पाश्चात्य संस्कृतीचा उदो उदो करणाऱ्या प्रवृत्तींमुळे आजची तरुणाई दिशाहीन होत असल्याचे खंत समाजप्रबोधक सौ तृप्ती चौगुले यांनी व्यक्त केली. भारतीय समाजाला एक समृद्ध परंपरा लाभलेली आहे. या समृद्ध परंपरेतून आतापर्यंत भारतीय समाजाने जगापुढे आपला सांस्कृतिक वारसा उभा केला आहे. परंतु दुर्दैवाने आपल्या स्वतःच्या संस्कृतीला कमी लेखून पाश्चात्य संस्कृतीचा उदो उदो करणाऱ्या प्रवृत्तींमुळे आजची तरुणाई दिशाहीन होत असल्याची खंत समाजप्रबोधक सौ तृप्ती चौगुले यांनी व्यक्त केली. वारणा महाविद्यालय ऐतवडे खुर्द व बुद्धी विकास वाचनालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या बापूजी स्मृती व्याख्यानमालेचे तिसरे पुष्प गुंफताना त्या बोलत होत्या. अध्यक्षस्थानी बाबा नाईक महाविद्यालय कोकरूडच्या प्राचार्य डॉक्टर उज्ज्वला पाटील या होत्या. यावेळी प्राचार्य डॉक्टर प्रताप पाटील प्रमुख उपस्थित होते. आजची तरुणाई आणि त्यांचे ध्येय या विषयावर बोलताना सौ चौगुले पुढे म्हणाल्या, मनुष्य प्राणी हा अन्य प्राण्यांच्या पेक्षा वेगळा आहे, कारण त्याच्या बुद्धीचा विकास झालेला आहे. या बुद्धीच्या विकासाच्या जोरावर तंत्रज्ञानाच्या साह्याने त्याने अनेक प्रकारची भौतिक प्रगती केली. परंतु भारतीय संस्कृती ही भौतिक प्रगतीपेक्षा बौद्धिक आणि वैचारिक प्रगतीला अधिक महत्त्व देत असते. त्यामुळे आपल्या भारतीय परंपरेनुसार अनेक तरुणांचा बौद्धिक, वैचारिक आणि परिपूर्ण विकास होणे आवश्यक आहे. यासाठी आई वडिलांनी स्वतः आपल्या मुलांवर सांस्कृतिक संस्कार करणे गरजेचे असल्याचे मत यावेळी त्यांनी व्यक्त केले. यावेळी बोलताना प्राचार्य डॉक्टर उज्ज्वला पाटील म्हणाल्या, तरुणांच्यावर वैचारिक संस्कार होणे गरजेचे आहेत. आजची तरुणाई ही या देशाची सकारात्मक बाजू असून त्यांना योग्य दिशा देणे आवश्यक आहे. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक सौ सुष्मिता वाळके यांनी केले, तर सूत्रसंचालन प्राध्यापका सौ सुवर्णा आवटी यांनी केले. आभार व्याख्यानमालेचे समन्वयक डॉक्टर सूरज चौगुले यांनी केले. यावेळी वारणा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य पी टी पाटील, वाचनालयाचे अध्यक्ष पी एम पाटील, सचिव सर्जेराव माने, विश्वस्त आप्पासाहेब खराडे यांच्यासह संकुलातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व ग्रामस्थ श्रोतावर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
आपल्या परिसरातील सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक, राजकीय सभा व कार्यक्रम यांच्या लाईव्ह आणि बातमीसाठी आमच्या चॅनलशी संपर्क साधा. संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद पाचशे पन्नास एकशे नव्वद.